तो एक लाईट बंद करा बरं का.
बरं.
तुम्ही आज दोन तीन दिवशी गेले. एक द्या ना मला.
गेला, सगळे गेलं.
एक असं आहे.
मी झोपलो होतो मी. हा, टाकून टाकून दिली, झोपली टाकली. ते काय करणार?
ते
झोपलो होतो म्हणून टाकून दिली. ठीक आहे बाबा.
आणि पाठ घेतला आणि काढीत दडपण आला बा. आणि गंगू म्हणते माय साप निघला असं म्हणून. नाही ग बाई, कोणतरी पडलं.
बाबा.
भगवान ना.
त्याला
जेवायला लावलं का? जेवायला चाललं.
आणि साप
यायला नाही आला. दवाखान्यात गेला काय मग?
आणि मग गाडी करून नेलं ना लगेच बिनसुद्धा हातात ते.
हा, नाही मग आता दुखण्याचं कसं आहे?
मोठी लेवायचे लगेच.
दुखाचं अवघड आहे.
दुखाचं काय लगे लय जणांना चोळीलं.
कधी कोणता दुखणं येईल. काल त्या नूरला नाही का, नूर नाही का नूर, त्याला बी ऍडमिट केलं काल.
आणि बोला असतात का?
हा, ऑपरेशन शिवाय काय याचं बरं आले, ऑपरेशनच करावं लागत.
कवा काय होईल, कवा काय
बायपास आहे.
बरं नाही.
बाग गेला आज आहे मग. सकाळी चहा करून मग तर पाहिलं मी त्याला नंबर आला ना, मग ते संपत्ती मिळालं सांगितलं त्याला म्हणता येतो.
कोण?
त्याला 8 हप्ता त्याला पाहुणे 90 95 त्याला असेल ते आपलं पाहुणे म्हणतात का ते त्या गेलो तुम्ही चहा केलं पण तू वाढी गेलो मग.
तो लगेच.
नाही ना, आपलं लिंबाचा नाही नाही, कोणती?
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
ओम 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 श्री राम जय राम जय जय
ओम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
ओम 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 श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
ओम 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 श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम. जय राम जय जय राम. काय म्हणले?
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ महाराज की जय. बजरंग बली हनुमान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. आदौ राम तपोवनाधिगमनं हत्वा मृगय कांचनं वैदेहरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वालिनिर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पाशाद रावण कुंभकर्णहननं यथा यश रामायणं. प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री रामचंद्राय नमः. महिष्मती नामे नगरेन तेथे सहस्रार्जुन राज्य करे. तयाचे बंदिशाळेसी राघवारीन कित्येक दिवस पडिला होता. भावार्थ रामायण.
उत्तरकांड अध्याय 20वा. प्रभू रामचंद्राचं स्तवन सुरू केलं आणि महिष्मती नावाची जी नगरी होती सहस्र अर्जुनाची, आणि सहस्र अर्जुनाचा आणि रावणाचं युद्ध झालं. दोघांचं युद्ध झालं, त्याला जिंकलं. रावणाला गळ्याला दोर बांधून सहस्र अर्जुनाने आपल्या नगरीमध्ये घेऊन गेले आणि नगरीत घेऊन गेल्याच्या नंतर आणि त्याला बंदी शाळेत टाकून दिलं म्हणे बा. श्वानावाने सुकरवाने न जाये मागे खरावाने दाहे माथा वाहे पाणी अन्ना लागून रावण. ऐसा कित्येक दिवस पर्यंत महिष्मती नगरी भीक मागत वेसा ते काते स्वतः उदरार्थ दशानन. त्या रावणाची त्रिभुवनाचा जरी राजासन होता, परंतु सहस्र अर्जुनाच्या घरी तो पाणी वाहत होता. कसा? कुत्र्यावाने, डुकरावाने आणि अशा गधड्यावाने तो पाणी व्हायचा आणि गल्लोगल्ली फिरायचा म्हणे बा. आयसा कित्येक दिवस पर्यंत महिष्मती नगरी भीक मागत वेसा ते काते सुतन उदरार्थ दशानन तव एरेकडे पौलस्ती मुनी स्वर्गे क्रीडत होता तव सुरगणी सांगितले स्वामी रावणा लागून सहस्र अर्जुन बंधन केली. महिष्मती नगरात रावणासे भीक मागत नगर देवता येऊन देतन कोंडून तेथे राखिला. अशा प्रकारे त्या महिष्मती नगरीमध्ये रावण भिक्षा मागून पोट भरायचा आणि द्वारपाळ जो होता ना तो त्याला बाहेरच येऊ देत नस. त्याचा एवढा जबर धाक होता द्वारपाळाचा. रावणाला मात्र बाहेर जायचं आणि धाक वाढलेला आहे. मग रावण कुठे, रावण कुठे, लंका ओस पडली. अरे मग 10 मिनिटाचा अध्याय, एवढा मोठा नाही, 10 मिनिटाचा आहे. एकच आहे, 10 मिनिटाचा आहे. महिष्मती नगरात रावणासे भीक मागत नगर देवता येऊन देतन कोंडून तेने राखिला. ऐकोनी रावण बंधन कोपे खवळला ब्रह्मनंदन पुत्र स्नेह कळवले मनन वायू वेगे चालिला. रावण नगरात नाही, रावण लंकेत नाही. ब्रह्मदेवाला सुद्धा जाणवलं की आपला नातू कुठे कुठे कुठे. मग शोध घेत घेत तो राग राग आणि तिथं आलेला आहे सहस्रार्जुनाच्या गावाला. मन वेगात सांडून मागे त्वरेन चालेला बहुत रागे महिष्मती प्रतिस वेगेन येऊन नगर देखील दुरून देखील नगरी जैसे इंद्राची अमरपुरी जैसे अर्जुन वसे महाक्षेत्रेन सपरिवारी मिळून. नगरे नाही दुःख दैन्य, नगरे नाही दरिद्र जन लोक वसते स्वधर्म संपन्न स्वप्नी अधर्मी जनपै नाही. त्या सहस्रार्जुनाच्या राज्यामध्ये नगरीमध्ये साधू लोक होते सारे. साधू म्हणजे सत्संगात राहणारे, कधी कोणाचं वाईट न चिंतणारे आणि दरिद्री नव्हते, सारे सधन लोक होते. असं वैभव होतं त्या नगरीचं. पौलस्ते ब्रह्मयाचा नंदनंत पते जय जय दिव्यमान जैसा गगनी सहस्र किरण पुरी प्रवेशन पै केली. आला महाद्वारा सन्मुख द्वार पाळी जाणून मुनी टिळक म्हणे रायासी सांगाव शकन पौलस्ते ऋषी आलासी. त्या रावणाचा पिता पौलस्ती ऋषी आणि त्याला आपला मुलगा आणि इथं राखण करतोय, त्या सहस्रार्जुनाच्या नगरीमध्ये फिरतोय वन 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 वन, त्याला बाहेर येता येत नाही. मग ते स्वतः वेशीवर गेलेले आणि त्या सहस्रार्जुनाच्या दूताकडे निरोप दिला की बाबा त्या सहस्रार्जुनाला म्हणजे राजाला जाऊन सांग पौलस्ती ऋषी आलेले म्हणे बाबा. द्वार पाळे नृपनाथान जाणविली ते व्यवस्था म्हणे राया पौलस्ते ऋषी तत्वतान आलासे महाद्वारा. द्वारपाळमुखीचे वचन राया ऐकून ते क्षणदान पाचारोने पुरोहित ब्राह्मणन सर्व पूजा सामुग्री घेऊन निघाला. सवे पूजेचे संभार राये जोडवणे दोन्ही कर निघाला ऋषी समोरून अति नम्र होऊनी. अशा त्या पौलस्ती ऋषी आलेला आहे आपल्या नगरात, वेशीवर आला. हे सहस्र अर्जुनाला मात कळल्याबरोबर आणि आता तो सहस्र अर्जुन आपलं यथोचित सामग्री घेतलेली पूजेची आणि निघालेला आहे. पुढे पुरोहित मागे नृपत्यन शीघ्र आले ऋषी प्रती साष्टांग नमन पौलस्ती. मग विधियुक्त पूजा केली. ब्राह्मणा दिले गोदान मंगलपुरी वाद्य लावून पुढे पौलस्ते म्हणे करुण राजा भुवना प्रवेशला. आणि त्या सहस्रार्जुनाने येशीवर गेले, त्या पौलस्ते ऋषीला पूजा अर्चा केली, मान सन्मान दिला आणि यथोचित वाजित गाजित पालखीत बसून आणलं म्हणे बा. मंदिरा येऊन मागोतेन पूजा केल्या त्याने गोती स्नान करून वेदोयुक्तीन भोजन समस्त सारिली. हात जोडून पौलस्ते प्रती अर्जुन करीतसे विनंती, स्वामी थाले तेन म्हणून चरणाप्रती लागला. आज माझे सखळ जन्मन, आज माझे सफळ कर्म, आज माझे सफळ दामन स्वामीने आगमन पै केली. आज माझे सफल नगरी, आजे मी धन्य संसारी, तुम्ही आले तर यथवरेंजे नाना तपेन भेटा. त्या ऋषीला आणि स्तुती करायला लागला सहस्रार्जुन, हे ऋषी श्रेष्ठ, तुम्ही वनवन जरी आमच्यासारखे फिरले तरी तुमची भेट होणार नाही आणि आज तुम्ही मला भेट द्यायला माझ्या नगरीत आले, माझं भाग्य म्हणे आज.
राजा म्हणे ऋषी प्रतेन, हे राजा, ऐश्वर्य पुत्र संपत्ती सर्व स्वामी निश्चितीन मी आज्ञाधारी किंकरू. ऐकोनी रायाचे धर्मवचन तो पौलस्त्य ब्राह्मण काय बोलेला पण सावधान अवधारा. त्या सहस्र अर्जुनाने हात जोडून समोर उभा राहिला पौलस्त्य ऋषीच्या आणि सांगितलं, हे ऋषी श्रेष्ठ, तुम्हाला जे काय लागत असेल ते मला मागा, हे तुमचंच आहे म्हणे बा. असं म्हणल्यावर पौलस्त्य ऋषी काय म्हणते? मुनी म्हणे नृपासेन राया कमल नयना परिमसे तुझ्या मुखाचे कांते न पवेशसेन पराक्रमी माझी पंचानन. ऐसा राया सावधान, ऐक राया सावधान, ज्यासे पराक्रमी ठेमने गगन यक्ष गंधर्व सिद्ध चारण आज्ञाधारक जयाची, जेने वरद बळे सृष्टी जाणन जिंकेले समस्त नपगण, जयाचे बंदे सुरगण इंद्रादिक करोनिया. सहस्रार्जुनाला पौलस्त्य ऋषी सांगायला लागले, हे राजा, तू ज्याला बंदीशाळेत टाकले ना त्याच्या बंदीशाळेत देवगण सारे म्हणिबा, नवग्रह त्याच्या ताब्यात आहे, पूर्ण त्रिभुवन त्याने जिंकलेले, अशा तो आणि रावणाला बंदीशाळेत टाकलं म्हणे बा. ऐसा पराक्रमास ऐसा पराक्रमी दशानन तो जिंकिला न लागता क्षण, ऐसे तुझे कीर्ती ऐकून भेटी लागून मी आलो. मज मागणे नाही अर्थ मागणे आहे लंकानाथ, तो मज द्यावा त्वरित उदार चित्त करून या. हे सहस्रार्जुन राजा, तो श्रेष्ठ आहेस, ज्या लंकानाथाने त्रिभुवन जिंकलं, सारे देव जिंकले, त्यालाच तो बंदीशाळेत टाकलं, मग तुझा पराक्रम का थोडा आहे का? परंतु माझं एकच मागणं आहे, मला धन नको, द्रव्य नको, राज्य नको, मला तो रावण पाहिजे म्हणे बा. ऐकोनी ऋषीचे वचनन रामे सोडिला दशानन, रत्न जडित मुकुट देऊन अलंकारी पूर्ण गौरविला. मैत्री केली रावणेसे देव ब्राह्मण अग्नि साक्षेसे राये सोडिले त्यासे न श्रीरामायसे कथा झाली. अगस्ती मुनीनी प्रभू रामचंद्राला ही कथा सांगितली की हे रामा, त्या रावणाच्या आणि त्या सहस्रार्जुनाच्या घरून त्या आपल्या वडिलांनी आणि त्याची मुक्तता केली, त्याच्याशी मैत्री केली म्हणे सहस्रार्जुनाने आणि रावणासोबत. मग तो पौलस्ती मुनिवरनांगे आलिंगुनिया दशा म्हणे वारे श्रमलाचे धोरण विपत्ती अपार भोगिली. ऐकोनी पित्याचे वचन लाजिन्नला दशानन म्हणे वाचलियाचे फळ कोण त्याऊनी मरण पै भली. त्या पौलस्ती ऋषीना म्हणजे त्या रावणाच्या बापाने सांगितलं की बाबा रे, सारं त्रिभुवन जिंकलं जिंकलं, परंतु या सहस्रार्जुनाच्या घरी तुला खूप त्रास झालेला दिसतोय म्हणे बा, परंतु आज मोकळा झाला असतो. म्हणायला लागला, होय पिताश्री, या मोकळं होण्यापेक्षा आणि भीक मागण्यापेक्षा मेलेलं बरं होतं म्हणे बा, असा अपमान झाला म्हणे माझा. पौलस्तीने आरतेन सोडून या लंकापती मग आज्ञा मागून या नृपतीन आश्रमाप्रती निघाला. राई बहुत सन्मान करुणी प्रधानासी बाहेर येऊनी नमस्कार साष्टांग घालून नगरामध्ये तू आला. मग तेथून या पौलस्तेन चालेला ब्रह्मलोका प्रते पुढे कथा वर्तले निगवतीन सावधान वृत्ती अवधारा. दश इंद्रिय जो समर्थ तयासी म्हणती लंकानाथ, तो पौलस्तेने करुणी मुक्तान आपण ब्रह्मालोका प्रती गेला. याव परे लंकापती मागुता विचरता लाक्षते पुढे कथा वर्तली ते श्रोतीन सावधान चित्ती अवधारा. एका जनार्दना शरणू पुढे वाले दशानन भोगेल विपत्ते दारुणंती सावधान अवधारा. इति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे एकाकार टीकायां रावण बंध मुक्तिनामाध्याय 22वा. व्यासदूतीस प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री रामचंद्राय नमः. सहस्रार्जुन केले बंधन तेथे पौलस्ती येऊन दशानन सोडविला. पौलस्ती गेला स्वर्गासी, मग रावण विचरी अवनीसी. जे जे राजे ते देशीन त्या त्या स्थळासी आपण जाय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची. सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सैना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. सत्राने उड्डाण ओंकार वदनी, करी डळमळ भूमंडळ सिंधू जळधरणी, दरडले ब्रह्मांड त्रिभुवनी, सुरवर निशाचर झाल्या त्या पळणी. जय देव जय देव जय श्री हनुमंता व स्वामी हनुमंता, तुमचे प्रसाद नभी प्रशांता. जय देव जय. दुमदुमले पाताळ उठिला पृथ्वी शब्द, थरथरला धरणीधर मानिला चूल, कडकडले पर्वत उर्गण उच्छेद, रामे रामदासा भक्तीचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता व स्वामी हनुमंता, तुमचे प्रसाद नभी प्रशांता. जय देव जय. उत्तर साधुनी शिळा सेतू बांधोनी, लिंग देह लंकापुर विध्वंसोनी, काम क्रोधादिक राक्षस मर्दोनी, देह अहं भाव रावण उठोनी. जय देव जय देव निर्बोधा रामा ओ आत्माया रामा, परमार्थ आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय. प्रथम सीता शुद्धी हनुमंत गेला, लंका दहन करून हत्या मारिला, मारिला जंबूमाळी भूमी त्राटेला, आनंदाची गुढी जय देव जय देव निर्बोधा रामा ओ आत्माया रामा, परमार्थ आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव. निर्वाळणी शक्ती सोडविली सीता, म्हणून निघाले हरिधर्म माता, आनंद संधी वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौशल्या माता. जय देव जय देव निर्बोधा रामा ओ आत्माया रामा, परमार्थ आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय. अनहद ध्वनी गरजत्या पादे, अष्टापद्मवाणांचा पुकार, अयोध्येसी आले दशरथ कुमार, नगरी होत आहे आनंद थोर. जय देव जय देव निर्बोधा रामा ओ आत्माया रामा, परमार्थ आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय. सहा सिंहासनी राजा रघुवीर, सोहम भावे तया उच्चार, सदाची आरती वाद्याचा गजर, माधवदास स्वामी आठवना विसर. जय देव जय देव निर्बोधा रामा ओ आत्माया रामा, परमार्थ आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय. झाले विठ्ठल रुक्मिणी विठोबा रखुमाई, विठ्ठल रुक्मिणी विठोबा रखुमाई.
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. ओम राम सेवक जय हनुमान. ओम श्री राम राम जय जय राम.